श्रीराम समर्थ सदगुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन दिनांक अकरा मार्च अहमपणा टाकल्यास प्रपंचातील लाभ हानी झेलता येईल प्रपंच हा परमेश्वर प्राप्तीच्या आड कधीही येऊ शकत नाही आपण पाहतोच की प्रपंचात आपला कितीतरी लोकांशी निरनिराळ्या स्वरूपात संबंध येतो आईवडील बायको मुले बहीण भाऊ इतर सगळे सोयरे मित्र आणि इतर जण या सर्वांचा उत्तम उपयोग करायचा असेल तर या सर्वांशी व्यवहार करताना आपण आपली सर्व कर्मे एका हरिस्मरणाच्या धाग्यात जोडून करावीत म्हणजे सर्वांशी संबंध सलोख्याचे राहून प्रपंच फारच सुखकर होईल निदान तो तापदायक तरी खचित होणार नाही या सर्वांशी संबंध बिघडायला आपला अभिमान अहमपणा विशेष करून कारणीभूत होत असतो हा अभिमान श्रीमंतालाच असतो असे नव्हे तर गरीबालाही तो सोडत नाही आपण पुराणात वाचले आहेच की हिरण्यकश्यपूला जेव्हा भगवंतानी मांडीवर घेऊन पोट फाडायला सुरुवात केली तेव्हा त्याचा हात अभिमानाने तलवारीकडे गेला प्रत्यक्ष भगवंत समोर असूनही त्याने काही हात जोडले नाहीत केवढा हा अभिमानाचा जोर गरीब लोकसुद्धा या अभिमानाच्या आहारी किती गेलेले असतात एकदा एक भिकारी एकाच्या दाराशी येऊन भिक्षा मागू लागला तेव्हा तो गृहस्थ त्या भिकाऱ्याला म्हणाला अरे तुला काही काळवेळ समजते की नाही त्यावर तो भिकारी म्हणाला जा जा मला काही तुमचे एकट्याचेच घर नाही गावात अशी शंभर घरे आहेत पहा अभिमानाचे तण किती खोल गेलेले असते ते अभिमान हा शेतात उगवणाऱ्या हरळीसारखा आहे ही हरळी समूळ नाहीशी केल्याशिवाय चांगले पीक हाती लागत नाही त्याप्रमाणे अभिमान संपूर्णपणे नाहीसा झाल्याशिवाय परमेश्वरी कृपेचे पीक येणे शक्य नाही फणस चिरताना एक काळजी घ्यावी लागते हाताला तेल लावून तो कापावा लागतो आणि त्यातले गरे काढावे लागतात म्हणजे हाताला चिकाचा त्रास न होता गरे चटकण निघतात त्याप्रमाणे नाम घेऊन प्रपंचात व्यवहार केला तर अभिमानाचा किंवा विषय वासनांचा चीक न लागता परमेश्वरी कृपेचे गरे हस्तगत करता येतात हा अहमपणा हा देहाभिमान टाकला तर प्रपंचातली लाभ आणि हसत खेळत झेलता येईल लहान मुले पावसाळ्यात कागदाच्या लहान लहान होड्या करून पाण्यात सोडतात त्यातली तर होडी तरली तरी हसतात बुडाली तरी हसतात त्याप्रमाणे तर प्रपंचातली सुखदुःखे हसत खेळत झेलावीत आणि हे एका नामाने साधते आजचे बोधवचन नामस्मरण म्हणजे तू आहेस मी नाही ही स्थिती होय ಜಾನಕಿ ಸ್ಮರಣ ಜೈ ಜಯರಾಮ್